ढाकणे कुटुंबियाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या सर्व समाज बांधव, ओबीसी बांधव, आपणा सर्वांना एकच विनंती आहे की अन्याय हा अन्याय असतो आणि अन्यायाचा बांध हा बीड जिल्ह्यातून फुटला आहे. बीड जिल्ह्यामध्ये अन्याय अन्याय आणि हा सगळे अन्यायच होत चाललेत. ह्या अन्यायाची परिसीमा एवढी वाढत चालली आहे की जो गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला फाशी द्या, कुणाला लटकवा, भर रस्त्यांमध्ये नागडं करून फिरवा, परंतु आमच्या या समाज बांधवांवरती यांनी काय गुन्हा केलाय का तर फक्त हरणांचे प्राण वाचावेत आणि हरणांचे प्राण वाचावेत म्हणून यांनी अडथळा आणला तर तो खोक्या यांनाच मारहाण करतोय. आणि तीन दिवसानंतर जेव्हा यांच्या समानार्थ लोक उत उतरली तेव्हा यांच्यावरती खोटा अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला जातोय. हा कुठला न्याय आहे? त्यामुळे असे जे खोटे गुन्हे अट्रॉसिटीचे आमच्या समाज बांधवावरती गुन्हे दाखल होत आहेत, कालची पाथर्डीची घटना तशी झालेली आहे. त्यामुळे हे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या या लोकांना वेळीच पायबंद घातला पाहिजे आणि आमच्या या समाज बांधवांना न्याय दिला पाहिजे. सध्या यांचा काही गुन्हा नसताना यांच्यावरती गुन्हे आणि गुन्हे लादून पोक्सो सारखे गुन्हे. अहो माणसं कुठे फिरताय, कुठे राहतात, हे पाय मोडल्यानंतर यांच्यावरती खोटे गुन्हे. काय लाज वाटली पाहिजे त्या तिथल्या पी आयला ज्यांनी आमच्या या बांधव बांधवावरती खोटे गुन्हे दाखल केले. महाराष्ट्र शासनाला आमची ही मागणी आहे की आमच्या या बांधवांवरती जे खोटे गुन्हे दाखल केलेत पहिले खोटे गुन्हे मागे घ्या आणि एस I T नेमून दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या. त्यामुळे आमची एकच विनंती आहे, यापुढे आमचा समाज बांधव कुठलेही खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही आणि ते सहन करणार नाही. त्यामुळे इथून पुढे आपण सर्वांनी ज्यांच्यावरती अन्याय होईल त्यांच्या पाठीशी उभं राहावं. उद्यापासून ह्या उपोषणाची उपोषणाची जी धार आहे ही आणखी तीव्र करावी लागेल आणि आपल्या समाज बांधवांना न्याय द्यावा लागेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.